Hello, good morning. कसे आहात तुम्ही सर्व? अपेक्षा करते मस्त आणि मजेतच असाल. तर आज आपल्याला बघायचं आहे की mixer वगैरे कसे साफ करायचे. बघा, तुम्ही बघू शकता वरच्यावर मी याला रोज पुसते, पण तरीही किती आतून खराब झालेलं आहे. कारण आपण वेगवेगळं काहीतरी बनवतो आणि ते त्याच्या आतमध्ये सांडते आणि त्याच्यामुळं ते पूर्ण आतमधून असं खराब झालेलं आहे. तर बघा, मी याच्यावर हलकंसं असं पाण्याने स्प्रे करत आहे. तर मेक शुअर करा की ते आतमध्ये गेलं नाही पाहिजे पाणी, वरूनच हलकंसं करायचं की जे पाणी आतमध्ये जाणार नाही याची काळजी घ्यायची. त्यानंतर काय करायचं, अशी एक डिश घ्यायची आणि त्याच्यामध्ये आपला घरी जो टूथपेस्ट वगैरे असतो तो त्याच्यामध्ये घ्यायचा आणि तुम्हाला mixer जेवढा असेल त्याच्या क्वांटिटीनुसार थोडासा घ्यायचा. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं पाणी वगैरे ॲड करायचं आणि ते पूर्ण असं मिक्स करून घ्यायचं छान. बघा, मी माझ्याकडे हा जुना ब्रश होता तर तोच घेतला, त्यांनी पूर्ण असं मिक्स करून घेतलं. तुम्ही हाताने सुद्धा करू शकता आणि छान असं सगळं मिक्सरवरती अप्लाय करून घ्यायचं. अगदी 10 मिनिटात mixer अगदी चकाचक होतो, सर्व काही साफ होऊन जाते आणि खूप छान स्वच्छ आणि क्लीन दिसतो. तर थोडंसं मी त्याच्यामध्ये आणखी पाणी ॲड केलं, कारण तो थोडा कोरडा पडत होता पेस्ट त्याच्यामुळे. आणि छान असं सगळं मस्त ब्रशनी सर्वीकडे जिथे जिथे डाग आहे किंवा मग बाकी सर्व मिक्सरचा एरिया घासून घेतला. आतमधलं थोडं जास्त खराब झालेलं होतं तर छान असं थोडं प्रेस करून घासून छान मस्त घासून घेतलं सगळीकडे. बघा किती घाण झालेली आहे, सगळं व्यवस्थित छान साफ होऊन जाते मस्त. आपण रोजच्या क्लिनिंगमध्ये जेव्हा गॅसचा ओटा वगैरे साफ करतो तेव्हा एक कापड तर त्याच्यावरती मारतोच मारतो, बट आपण 15 दिवसातून किंवा मग महिन्यातून अशी जर डीप क्लिनिंग आपण मिक्सरची केली ना तर mixer हा एकदम नव्यासारखा दिसतो आणि खराबसुद्धा होत नाही, त्याच्यावरती कशाचे डाग असे चिपकत नाही. कधी कधी काय होतं की चिकटावा वगैरे पण आलेला असतो त्याच्यावरती, सर्व गोष्टी निघून जाते. आता बघा, मी असा एक कोरडा कापड घेतलेला आहे तर त्यांनी सगळं छान स्वच्छ mixer पुसून घेते. पूर्ण जे आपण अप्लाय केलेलं होतं टूथपेस्टचं तर ते सगळं छान सगळीकडून पूर्ण फिरवून आतमधून सगळीकडून छान असं मस्त पुसून घेते. बघा, मी तुम्हाला आता दाखवतेच की किती सगळं त्याच्यामधून धूळ, किती सगळं गोष्टी निघालेल्या आहे कापडवरती बघा. आणि आता काय करायचं, तो कापड जो होता तो छान स्वच्छ धुवून घ्यायचा, चांगला पिळवून घ्यायचा आणि मग त्या कापडनी छान मस्त mixer असं पुसून घ्यायचं, जेणेकरून जे काही टूथपेस्टचं राहिलेलं आहे ते सगळं निघून जाते उरलेलं. छान मस्त मिक्सरच्या आतमधलं आणि पूर्ण बाहेरून व्यवस्थित खालून सगळीकडून ते बटन्स वगैरे सगळं छान असं मस्त पुसून घ्यायचं.
जर आपण अशी क्लिनिंग केली नाही ना 15 दिवसातून किंवा मग महिन्यातून, तर खूप जास्त त्याच्यावरती जमा होतं आणि मग जेव्हा आपण एकदा साफ करायला जातो तेव्हा ते एकाएकी पूर्ण निघत नाही. त्याच्यामुळं तुम्ही एक महिन्यातून किंवा मग 15 दिवसातून हे मिक्सर साफ करायचं रुटीन ठेवा. जास्त वेळ याला अजिबात लागत नाही. बघा, त्याच्यानंतर मी सगळं पुसल्यानंतर जर मला आणखी कुठे दिसलं की राहिलेलं आहे तर ते पुन्हा तुम्ही त्या ब्रशनी व्यवस्थित मस्त त्याला पेस्ट लावून पुन्हा घासून घेऊ शकता आणि छान मस्त पुन्हा पुसून घ्यायचं. आता बघा काय करायचं, आता सगळं पुसलं ना तर ते छान मस्त त्या कापडाने छान व्यवस्थित असं सगळं पुसून घ्यायचं आणि आणखी काही कुठे राहिलं असेल चेक करून सगळं छान मिक्सर त्या कापडने पुसून घ्यायचं. त्यानंतर काय करायचं, एक कोरडा कापड घ्यायचा आणि त्या कोरड्या कापडनी सगळं मिक्सर छान मस्त पुसून घ्यायचं सर्वीकडून, काहीही भाग राहिला पाहिजे नाही किंवा मग पेस्टचं वगैरे काही राहिलं असेल ते सगळं साफ करून घ्यायचं त्या कोरड्या कापडाने. आणि जो काही ओलावा राहिला असेल तो सगळा छान मस्त क्लीन होऊन जातो. सगळं व्यवस्थित मस्त पुसून घ्यायचं, जेणेकरून मिक्सरवरचं सगळं काही भाग निघून जातो. वायर पण सुद्धा तो कोरड्या कापडनी छान असा मस्त पुसून घ्यायचा. आणि मग काय करायचं, त्याचा एक भाग थोडा ओला करायचा आणि त्यांनी पुन्हा एकदा व्यवस्थित मस्त पुसून घ्यायचं, म्हणजे त्याच्यावरती काहीही त्याचा फोम वगैरे पेस्टचा काहीच राहत नाही. आणि पुन्हा मग त्याचा जी उरलेली साईड आहे त्या साईडनी कोरडं करून घ्यायचं मस्त छान आणि आपला मिक्सर एकदम चकाचक होऊन जातो. बघा, आता मी कोरड्या साईडनी छान मस्त पुसून घेत आहे. जास्त कापडचा यूजसुद्धा आपण केलेला नाही आहे. बस 2 कापडमध्ये पूर्ण मिक्सर स्वच्छ होऊन जातो. एक तर पूर्ण त्याच्या क्लिनिंगसाठी लागतो आणि दुसरा जो कापड आहे त्याच्याच दोन्ही साईड यूज करून आपण कोरडं आणि ओलं करून व्यवस्थित पुसून घेऊ शकतो. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सो टेक केअर फ्रेंड्स, भेटूया अशा नेक्स्ट इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय.